श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक धन पाहिजे, हा उपाय करा. बघा, एक तासामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. नाही पैसे मिळाले तर बोला. खूप सुंदर असा शनिवारचा करायचा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय तुम्ही एक शनिवारी करताय तर तुम्हाला इन्स्टंट अचानक लगेच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. हा उपाय मारुती रायांचा आहे. हा उपाय मारुती रायांचा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये करताय तर निश्चितच धनाला तुम्हाला कधीही कमी पडणार नाहीये. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाहीये. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. जरी कुणी तंत्र साधना तुमच्या घरावर केलेली असेल तर ती अक्षरशः उलटली जाईल, नष्ट होऊन जाईल. लक्ष्मी बांधून ठेवलेली असेल तर ती लक्ष्मी ही अगदी बंधनातून मुक्त होईल. एवढा प्रभावी पॉवरफुल असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आवडलं तर लगेच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून मंत्र टाका. आता शनिवारचा दिवस म्हणजे महारुद्राचा दिवस आहे, मारुती रायांचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला घरामध्ये एक छोटासा प्रभावी असा एक धनाला खेचण्यासाठी नक्कीच एक छोटासा उपाय करायचा आहे. बघा, याच्यामुळे घरामध्ये पैसे अडक्याला अगदी कमी पडणार नाहीये. तर काय उपाय आहे? तर दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला तीन कापूर लागतील. तीन कापूर घेतल्यानंतर तीन शाबूत लवंगा पाहिजेत, फुल आलेल्या, तुटलेल्या फुटलेल्या नकोयत आणि एक तेजपत्ता तुम्हाला हवाय. आता या तीन वस्तू घेतल्यानंतर मारुती रायांचा घरामध्ये फोटो असेल, तो फोटो एखाद्या पाटावर तुम्हाला ठेवायचा आहे. यथेच्छ पूजा तिथं मारुती रायांची करायची. केल्यानंतर तुम्हाला ते सर्व साहित्य एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला तिथं ठेवायचंय. ठेवल्यानंतर तिथंच बसून तीन वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय आणि एक दहा मिनिटं घड्याळ लावून तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचा आहे. केल्यानंतर मारुती रायांना एक छोटीशी विनंती करायची, हे मारुती राया, हे शिवशंभो, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप अशी आर्थिक परेशानी चालू आहे. माझ्या जीवनामध्ये कोणतं मंगल कार्य होत नाहीये. मी जे कार्य करायला जातो ते कार्य अगदी उलट होऊन जाते, त्याच्यामध्ये मला यश येत नाहीये. तर भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा, एवढं फक्त बोला. बोलल्यानंतर तीन कापूर घ्यायचेत आणि त्या तीन कापरावर एक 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 अशा लवंगा तीन ठेवायच्यात. ठेवल्यानंतर ते कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचे तिन्हीच्या तिन्ही. प्रज्वलित केल्यानंतर जो तेजपत्ता घेतलेला आहे तो तेजपत्ताही त्या कापुरामध्ये तुम्हाला जाळून टाकायचा आहे. जाळल्यानंतर ती प्लेट उचलायची. ज्या प्लेटमध्ये तुम्ही कापूर आणि लवंगा जाळलेले आहेत, तेजपत्ता जाळलेला आहे, ती प्लेट तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम म्हणून घरामध्ये चारी बाजूला तुम्हाला फिरवायची. फिरवल्यानंतर पूर्ण जळून गेल्यानंतर जी राख राहील ती राख घ्यायची आणि एक लाल कलरचं कापड छोटस घ्यायचं आणि त्या कापडामध्ये तुम्हाला ती राख ओतायची. ओतल्यानंतर तुमच्या आजूबाजूला नदी असेल, समुद्र असेल, ओढा असेल, वाहतं पाणी जिथं पण असेल आजूबाजूला चार पाच किलोमीटरवर असू द्या, तिथं जाऊन ते जे कापड असेल ते कापड जे राखेने भरलेले आहे ते तुम्हाला विसर्जित करायचंय आणि श्रीराम जय राम जय जय राम अकरावेस मंत्र म्हणून घरी सरळ निघून यायचंय. खूप सुंदर असा उपाय आहे, करून पहा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.